Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण, स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Kavathe Mahakal तालुक्यातील कोंगनोळी येथे रेल्वेतून पडून एका इसमाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली असून याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 20 मे रोजी सकाळी मिरज ते पंढरपूर या रेल्वेमधून प्रवास करत असताना कोंगनोळी गावच्या हद्दीत रेल्वेतून पडून मृत्यू झाल्याची घटना घडली. संजय यावलकर, वय वर्ष 36, राहणार खणभाग, सांगली हे मिरज पंढरपूर ही रेल्वे कोंगनोळी गावच्या हद्दीत आल्यानंतर रेल्वेतून पडून जखमी झाले. यानंतर त्यांना उपचारासाठी कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी मिरज सिव्हिल येथे हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात करण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास भोसले करीत आहेत.